नमस्कार मंडळी, सुवर्ण रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण दुधीचे पराठे ह्याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वजण दुधीपासून दशमी बनवतात. आज आपण पराठे कसे बनवायचे व सोबत सोबत लाल चटणी ह्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वात आधी आपण चटणी कशी बनवायची ते बघूयात. इकडे मी पन्नास ग्रॅम लाल सुकी मिरची घेतली आहे. आता आपण त्या मिरचीचे देठ काढून मधल्या बिया वेगळ्या करून घेणार आहोत, जेणेकरून चटणी ही जास्त तिखट होणार नाही. तुम्ही बघू शकतात आपण सर्व मिरच्या कशा साफ केल्या आहेत. त्यानंतर या सर्व मिरच्या आपण गरम पाण्यात अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत. मिरच्या भिजत आहेत तेवढ्यात आपण दुधी कापून तो किसून घेऊयात. दुधी किसून झाला आहे. आता त्याच्यात एक चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित एकत्र करून घेऊ. दुधीमध्ये मीठ टाकल्याने दुधी काळा पडत नाही. नंतर किसून झालेला दुधी आपण कॉ एका कॉटनच्या रुमालात घेऊन त्यामधलं संपूर्ण पाणी वेगळं करणार आहोत. लक्षात घ्या, ते पाणी आपल्याला फेकायचे नाही मिळत, तेच पाणी आपण कणिक मळण्यासाठी यूज करणार आहोत. म्हणजे हे पाणी एका वाटीत काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपण संपूर्ण पाणी दुधीमधून काढून घेतलं आहे. आता तो किसलेला दुधी आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण पराठ्याचे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. आता त्यात चवीनुसार मीठ टाकून ते दुधीच्या पाण्याने मळून घेणार आहोत. पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. जेवढे पीठ जास्त मळतील तेवढेच पराठे मऊ बनतील. पीठ मळून झाले आहेत. आता आपण ते पीठ दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आता आपण चटणी बनवून घेऊयात. अर्धा तास झाल्यानंतर भिजत घातलेली मिरची आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिरची बारीक करून झाल्यानंतर आपण तिला फोडणी देऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन ते चार पळी तेल घेतले आहे. तेल हे चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण ठे बारीक ठेचलेले लसूण व ठेचलेले अद्रक टाकून ते व्यवस्थित परतून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेली मिरचीची पेस्ट घालून ते व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आता मी त्यामध्ये एक लहान वाटी टोमॅटो केचप, दोन चमचे लिंबूचा रस व चवीनुसार मीठ घालून ते दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून ते पाच ते सात मिनटं व्यवस्थित चटणी शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपली लाल चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपण पराठेमध्ये लागणारं स्टफिंग बनवून घेऊयात. त्यासाठी आपण किसून घेतलेला दुधी हा रुमालातून काढून मोकळा करून घेणार आहोत. आता त्यामध्ये मी अद्रक, लसूण व हिरवी मिरची ह्याचं वाटण टाकणार आहे. मग त्यामध्ये दीड चमचे मीठ, एक चमची हळद, एक चमचे धने पावडर, एक चमची मिरची पावडर, दीड चमची घरगुती मसाला व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ते व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. इकडे आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण पराठे लाटून घेऊयात. त्यासाठी कणकेचा गोळा तयार करून त्यामध्ये स्टफिंग भरून तो पराठ्याच्या आकारात लाटून घ्यायचा आहे. स्टफिंग ही व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून तुम्ही पराठा लाटताना तुमचा पराठा तुटणार नाही. आता तो लाटून झाल्यावर गरम तव्यावर तूप टाकून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात आपला पराठा बनवून तयार आहे. हा पराठा बनवायला अगदी सोपा आहे व चवीला अतिशय चविष्ट असा आहे. लहान मुलांना दुधीची भाजी आवडत नाही म्हणून तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा, तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.